माझं पहिलं यूट्यूब चॅनल कशामुळे हॅक झालं आणि कशामुळे व्हिडिओला कॉपीराईट लागलं आणि यूट्यूबने ते परमनंटली चॅनल माझे डिलीट करून टाकलं. तुम्ही जर एक यूट्यूबर असाल ना तर ह्या चुका करू नका, नाहीतर यूट्यूब चॅनल पूर्ण तुम्ही बरबाद आणि तुमचं चॅनल पण बरबाद. गुगल ॲडसेन्स आला म्हणजे चॅनल मोनोटाईज झालं किंवा आपलं पेमेंट आलं असं नसतं, कारण ह्या हा फक्त कागद आहे. हे जेवढा महत्त्वाचा आहे ना त्याच्या दुसऱ्या पण काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या आपल्याला गोष्टी माहीत नसतात. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजले की आजचा ब्लॉग काय असणार आहे, कारण जे स माझे सबस्क्रायबर आहेत ना त्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्यांच्यासाठी तर हा खास व्हिडिओ असणार आहे. कारण जे माझ्याकडून झाले ते तुमच्याकडून नको व्हायला. असं तुम्ही पण मला सांगितलं होतं की kajal तुझे दोन चॅनल आहे म्हणतेस ना, आम्हाला तर काही माहिती नाही, आम्ही तुझे नवीन सबस्क्रायबर आहोत, तर आम्हाला पण थोडी त्याची माहिती आहे, कारण ते तुझ्याकडून ज्या चुका झाल्यात ना त्या आमच्याकडून होणार नाही आहेत. तर तू आम्हाला सांग की तुझं काय चुकलं आणि तुझी एवढी सगळी मेहनत पाण्यात गेली. कारण यूट्यूब चॅनल मोनोटाईज करणं म्हणजे हा जोक नव्हे. तुम्हाला हे सगळं आता जे नवीन नवीन यूट्यूबवर म्हणजे नवीन चॅनल खोललेत ना त्यांना हे सगळं चेष्टा वाटते की हा यूट्यूब म्हणजे काय, आज ना आज आपण चॅनल खोललं तर उद्या लगेच मोनोटाईज वगैरे होईल. तर यूट्यूब म्हणजे चेष्टा नव्हे, आपल्याला करायचं असेल ना तर त्याला लय मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत साधीसुधी नाही. आपलं कधी कधी आपल्याला असं होतं ना, वेड लागल्यासारखंच होतं यूट्यूब यूट्यूब करून, ते सगळ्या गोष्टीतनं मी गेलेलं आहे. तर माझ्या चॅनलला काय झालं होतं नाही तुम्हाला सांगते. जे जुने आहेत त्यांना माहितीच आहे की पहिल्या चॅनलला काय झालं, पण दुसऱ्या चॅनलला काय झाले अजून कोणालाच माहिती नाही. तर मी पहिल्या चॅनलचं जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सांगते. माझं पहिल्या चॅनलला वर्ष होईल आता या पाडव्याला माझ्या पहिल्या चॅनल हॅक झालं होतं. जे स्टार्टिंगचं होतं, जे कमी दिवसात ग्रो झालं होतं, सबस्क्रायबर फ फास्ट वाढले किंवा वॉच टाईम कंप्लीट लई लवकर कंप्लीट झाला, एका महिन्यामध्ये लगेच वॉच टाईम पण कंप्लीट झाला, म्हणजे सगळ्या गोष्टी लई भरभर झाल्या होत्या माझ्या. तर ते माझं पहिलंवालं चॅनल होतं आणि पाडव्याला ते हॅक झालं. झालं कशामुळं, ते माझी चुकी काय होते ते सांगते. मोनोटाईज झालं माझं चॅनल आणि डॉलर वगैरे पण त्याच्यावर शो झालं झालं आणि डॉलर कंप्लीट झाल्यानंतर दहा डॉलर कंप्लीट झाल्यानंतर ना आपल्याला ना ह्या गोष्टीसाठी अप्लाय करावं लागतं. तर ही अप्लाय करण्यासाठी मी नवीनच होते, मला काही यातलं नॉलेज नव्हतं. तर कसं करणार, तर आता मला ही भीती होती जे तुम्हाला भीती आहे की अरे मी चार हजार वॉच टाईम कंप्लीट केला आणि जर आता मी चुकीच्या पद्धतीने मोनोटाईज केलं तर माझं चॅनल पूर्ण संपून जाईल. त्यामुळं मी दुसऱ्याची मदत घेतली. ज्या व्यक्तीची मदत घेतली ना तो व्यक्ती एकदम मूर्ख म्हणजे ना लालची असल्यासारखा होता ना, तर त्याने माझं चॅनल हॅक केलं. पहिल्यांदा तो छान बोलला, मला सांगितलं असं तसं तसं. काय झालं होतं, माझं पासवर्ड लक्षात नव्हतं, तर पासवर्ड लक्षात नसल्यामुळं तो माझी ईमेल I D त्याला दिली, कारण अप्लाय करायसाठी तर ईमेल I D त्यांच्या मग फोनमध्ये लॉग इन पाहिजेच. ईमेल I D मी त्यांना दिली, पण पासवर्ड लक्षात नव्हतं. त्यानं फा पासवर्ड फॉरगेट काहीतरी केला आणि न्यू पासवर्ड टाकला. मग न्यू पासवर्ड काय टाकला हे त्यांना माहिती होतं, पण त्यांनी पासवर्ड काय सांग टाकला हा मला सांगितलं नाही आहे आणि मी लक्ष पण दिलं नाही, कारण हा माणूस चुकी करायला असं स्वप्नात पण विचार नाही करू शकत, कारण त्याने एवढ्या लोकांना मदत केली तर तो आपल्याला थोडी फसवणार आहे असं हा डोक्यात विचार पण नव्हता. झालं दहा डॉलर कंप्लीट झाले लगेच सात दिवसात. तर हा पिन पण आला मला, हा नाही आहे हा दुसरा आहे, स्टोरी तुम्हाला नंतर सांगते. तो पिन पण आला आणि अप्लाय पण मी त्यांना मी स्वतःहून नाही केला, कारण माझ्या मोबाईलमध्ये ते क्रोममध्ये चॅनल माझं ओपन होतच नव्हतं. काय झालं होतं, आधी होत होतं नंतर न होत नव्हतं. मग मी त्यांना सांगितलं क्रोममध्ये होत नाही ओपन, मग मी तुम्हाला फोटो पाठवते, तुम्ही तो पिन टाका. त्यांनी पिन वगैरे टाकला आणि दोन दिवस व्यवस्थित चाललं. तिसरा दिवस होता गुढीपाडव्याचा आणि सकाळ धरणं छान रुटीन वगैरे छान चाललं होतं. मी शूट पण घेतलं होतं गुढीपाडव्याचं, तर मी ह्याच ह्या चॅनलवरती ते टाकलेलं आहे, तुम्ही जाऊन बघा, आहे खाली तो पाडव्याचा ब्लॉग आहे. तर पोळ्या वगैरे लाटताना म्हटलं चला आता शूट घ्यावं. त्याच्या आधी सकाळ धरणं मी काय चॅनलचं बघितलं नव्हतं, किती व्ह्यूज आले काय आले काहीच बघितलं नव्हतं. तर सहजच मी नेट चालू केलं, म्हणजे आपला डाटा चालू केला आणि यूट्यूबमध्ये जाऊन माझं चॅनल चेक करायला लागले, नाही वाय टीमध्ये जाऊन चेक करायला लागले. तर तिथे माझं यू चॅनलच दाखवत नव्हतं, म्हणजे काहीच दाखवत नव्हतं. पूर्ण नवीन चॅनल क्रिएट करायला सांगत होतं. तर मी तिथं शॉक झाले, एकदम मला धक्काच बसला. पहिल्यांदा म्हटलं असं का दाखवतं, इतके दिवस तर मला असं दाखवलं नाही, कारण मी चॅनल ओपन करून भरपूर दिवस झालं होतं, पण त्याचे व्हिडिओ काय टाकत नव्हते. तर इतके दिवसात मला असं कधी नाही दाखवलं आणि आता का मला असं दाखवायचं म्हणजे दाखवायला लागलं. तर असं थोडी भीती वाटली. आमच्या मिस्टरांच्या आणि माझ्या मोबाईलमध्ये काम कॉमन अकाउंट होतं ते, तर मी त्यांना सांगितलं की तुमच्या ह्याच्यात दाखवते का बघा, काही इकडं नेटवर्क प्रॉब्लेममुळं असं दाखवते. तर ते म्हटले मला पण नाही दाखवत, मीच तुला फोन करणार होतो, कारण मलाच you tube बघायसाठी, तर मला नवीन चॅनल क्रिएट करायला सांगते. तर तिथे आम्ही दोघं पण शॉक झालो, काय सुचतच नव्हतं, म्हणजे मला रडायला येत होतं अक्षरशः. आता जरी हसत असले ना तरी ते दिवस लय बेकार होते. तर आता ते पूर्ण नाही सांगत बसर, व्हिडिओ लय मोठा होईल. अशा प्रकारे माझं ते चॅनल हॅक झालं, कोणी झालं हे पण कळलं, कारण तिथं त्यांनी टू स्टेप व्हेरिफिकेशन असते ना, ते नंबर चेंज वगैरे सगळं त्यांनी चेंज करून टाकलं होतं आणि त्याच व्यक्तीचा नंबर तिथं शो होत होता. मी मोबाईल शॉपमध्ये गेले, त्यांना मला जे माहिती नव्हतं ना मी त्यांना विचारलं, तर त्यांनी सांगितलं पासवर्ड चेंज झाला आहे, सगळं त्यांनी चेंज करून टाकलं आहे, तुमचा नंबर वगैरे चेंज झाला आहे, दुसरा ॲड केला आहे, त्यामुळं जो ओ टी पी आहे ना, आपण जो ओ टी पी पाठवतो ना तो ओ टी पी त्यांच्या फोनमध्ये जातो आहे. तर तिथेच कळलं मी तो चॅनल, मला लय दुःख होत होतं आतून, मी अक्षरशः रडले. माझ्या मिस्टरांनी मला समजवलं तिथं. तर आम्ही लगेच तिथेच आम्ही आम्ही संप म्हणजे आम्हाला कळलं हे संपल्यात जमा आहे, तर आम्ही तिथे लगेच नवीन you tube चॅनल खोललं आणि नवीन you tube चॅनल खोललं. दोन तीन दिवस छान असे प्रकारे ब्लॉग गेले, दोन तीन दिवस म्हणजे आठ दिवस तर छान ब्लॉग गेले. तिथून आमची भांडणं वगैरे सुरू झाली, ते पण ब्लॉग तुम्ही बघितला असेल, ते जाऊ द्या ते नाही सांगायचं मला, ते पण ब्लॉग बघितला असेल. नंतर ना झालं असं, भांडणाच्या ह्याच्यात मी सोनूला घेऊन माझ्या माहेरी गेले होते. तर तिथं होतं माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न. तर तिथे गाणे लागले होते आणि मी नॉर्मल ब्लॉग शूट केलं होतं, सोनूसोबत डान्स वगैरे केलेलं. तर मला इतकं तिथं पण माहिती नव्हतं यूट्यूबचं. तर झालं असं, तिथं माझ्या व्हिडिओला दुसऱ्या चॅनलच्या पहिल्याच व्हिडिओला कॉपीराईट लागलं. अरे म्हटलं हे काय आहे, जाऊ दे मरू दे. तो व्हिडिओ मी तसाच ठेवला, ना अनइन्स्टॉल केला ना डिलीट केला, काहीच केलं नाही. तो व्हिडिओ मी तसाच ठेवला. नंतर ना माझे त्या व्हिडिओ त्या चॅनलला पण भरपूर सबस्क्रायबर लगेच गेन झाले, कारण समजलं ना यू माझं इन्स्टाची I D मोठी असल्यामुळं तिकडे मी लिंक वगैरे दिल्यानंतर ना माझी जी समस्या आहे ती सगळ्यांना इन्स्टावाल्यांना कळलीच होती. तर त्यांनी मला लगेच सबस्क्राईब केलं इकडं, आणि इकडे पण लगेच माझे पन्नास सबस्क्रायबर झाले. तर मला आलं लाईव्हचं ऑप्शन. तर मी तेव्हा लगेच मग आपल्याला लगे उत्साह, आपल्याला लगेच जायचं असतं. जी गोष्ट आपल्या म्हणजे आपण वाट बघत असतो ना, ती गोष्ट झाली तर आपल्याला ते लगेच करायची असते. लाईव्हचं ऑप्शन आलं तर मी लाईव्हला पण लगेच गेले. तर झालं असं, सांगितलं ना लग्न होतं, तर तिथेच मी लाईव्हला गेले. लाईट गेली होती तेव्हा, अचानक लाईट आली आणि लगेच गाणं वाजायला लागलं. तर तो होता माझ्या चॅनलचा दुसरं कॉपीराईट. आणि हे मला माहीत नव्हतं कॉपीराईट म्हणजे काय असतं आणि त्यानं काय होतं आणि आपल्या चॅनल तिथे पण बरबाद होणार आहे का काय माहिती. तर ते दोन कॉपीराईट लागले होते तेव्हा समजलं नाही आहे. झालं असं, तिथनं पण ते कोण दोन कॉपीराईटवर पण मी चॅनल माझं सुरू ठेवलं होतं, कारण नॉलेजच नाही तर करणार काय. तर गेले काही दिवस तिथून सगळं मग आलं बिग बॉस. <laughs> बिग बॉस आलं तेव्हा भरपूर साऱ्या गोष्टी झाल्या की म्हणजे कळलं पण होतं की बिग बॉसचा एखादा व्हिडिओ टाकला, कॉपीराईट पडला, चॅनल उडला, असं तसं झालं. झालं असं नॉर्मली मी टी व्हीवरचा ब्लॉग शूट केला होता आणि टाकला, त्याला व्ह्यूज पण भरपूर आले होते. आणि माझं म्हणजे मध्ये जे आमचे भांडण वगैरे झाले ना, त्या सगळ्या गोष्टीमध्ये माझं चॅनल पण मोनोटाईज झालं होतं, डॉलर पण झाले होते, अडुसष्ट डॉलर झाले होते माझ्या त्या चॅनलवरती. आणि बिग बॉसचा व्हिडिओ पण तो खूप चालला होता, शहाऐंशी डॉलर झालं होतं माझं आणि मला पेमेंट पण भेटलं असतं. पण ते तिसरं कॉपीराईट होतं, बिग बॉसचे व्हिडिओ लागलं होतं, ते पण चॅनल माझं पूर्ण गेलं. तीन दोन कॉपीराईट चालते, तिसरे जर कॉपीराईट लागलं तर आपलं channel permanently you tube delete करून टाकतं. मग तुम्ही आप त्याला ईमेल पाठवा, काही करा काही करा, ते कधी आपल्याला वापस भेटत नाही आहे. तर तसंच झालं माझं, तिसऱ्या कॉपीराईटमुळं ते चॅनल गेलं. शहाऐंशी डॉलर म्हणजे मला पेमेंट भेटणार होतं त्यावेळेस माझं चॅनल तेही उडालं. त्या दुःखातून सावरण्याचं मला गरजच नव्हती, कारण मी ठरवलं होतं की बस झालं आता यूट्यूब यूट्यूब यूट्यूब. मी सोडलं पण होतं. तिथने हे चॅनल माझं सोनूचं मी करंट खोलून ठेवलं होतं, माझं पहिली I D असतानाच. माझं पहिलं चॅनल मोनोटाईज झालं ना, लगेच सोनू कुठ कोण आहे हे कळल्यानंतर मी सोनूचं पण यूट्यूब चॅनल खोललं होतं. तर तिच्या ह्याला पण भरपूर सारे सबस्क्रायबर वगैरे झाले होते, तिचे व्हिडिओ बघत होते, सोनू सगळ्यांना आवडत होती. तर माझ्याकडे हे तिसरं चॅनल होतं. दुसरं चॅनल, दोन चॅनल हॅक झाली, म्हणजे एक हॅक झालं आणि दुसरं कॉपीराईटमुळे गेलं. पण हे चॅनल माझ्याकडे पेंडिंग होतं. तर सहजच यूट्यूब एकदा यूट्यूब स्टुडिओमध्ये गेले तर बघितले माझा वॉच टाईम तिथं ऑलरेडी दीड हजार झालेला होता. सोनूच्या चॅ म्हणजे सोनूच्या ब्लॉगनंच तो दीड हजार वॉच टाईम झाला होता माझा. तर म्हटलं अरे आपल्याला आता दीड हजार का नाही होणार, एक नॉर्मल ब्लॉग टाकून बघूया. तर असंच झालं होतं की सगळ्यांना माझं प्रश्न होतं की ही कुठं गायब झाली? दो पहिला चॅनल तर हॅक झाला सगळ्यांना माहीत होतं. दुसरा चॅनल तर माझा कोणाला दिसत नव्हता. तर मी अचानक सोनूच्या चॅनलवर व्हिडिओ टाकला ना, तो सगळ्यांनी बघितला. तिथं मला भरपूर सारे प्रश्न आलं की अरे हाय ही, म्हणजे हिचं यूट्यूब चॅनल आहे, तर इथं आपण तिला बघू शकतो. तर लोकांनी माझं हे चॅनल तिसरं चॅनल सबस्क्राईब केलं आणि तिसऱ्या चॅनलवर मी प्रयत्न करते आणि इथे पण मला सगळ्यांनी छान सपोर्ट केला आहे. तर सांगायचं एवढंच आहे की कॉपीराईट पण आपल्या चॅनल पूर्ण बरबाद करू शकतं. दुसऱ्यांचा कंटेंट वापरणं हे पण चुकीचं आहे. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्याची की यूट्यूबच्या या रूल्समध्ये बसत नाही त्या गोष्टी आपण करतो. दुसऱ्याचं आपल्या व्हिडिओमध्ये नाव घेणं, असं लय काय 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 गोष्टी आहेत त्या त्या आपल्याला अजून माहीत नाही, कारण आपण नवीन आहोत ना, त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा काही समजून येत नाही. तर हे माझं तिसरं तुम्हाला वाटत असेल, पण हे ॲक्च्युली दुसरं अकाउंट आहे. पण मी सोनू चॅनलवर कधी व्हिडिओ टाकलंच नव्हतं जास्त. मी माझं पहिलं होतं त्याच्यावर टाकत होते. ते हॅक झाल्यामुळं मी माझं स्वतःचं खोललं दुसरं. हे मी म्हणत होते सोनू चॅनल आहे आपण त्याच्यावरच करूया, तर म्हटलं नको सोनूचं, तुझं तू नवीन कर. तर <laughs> मग माझं मी नवीन अकाउंट खोललं, ते पण ग्रो वगैरे झालं, छान झालं. सबस्क्रायबर वगैरे त्याच्यावर पण तीन हजार तीन हजारच्या पुढे सबस्क्रायबर होते. ते चॅनल पण गेलं माझं. वॉच टाईम तर वगैरे तर तुम्ही बघितलं डॉलर शहाऐंशी डॉलर म्हणजे जोक नाही आहे. तर ते पण गेलं. मग माझं असंच लक्ष गेलं सोनू चॅनलवर, मग मी इथं प्रयत्न केला आणि तुम्ही मला इथं पण साथ दिली, इथून पुढं पण देत चाला. आणि ह्या चॅनलचा पण प्रॉब्लेम झाला आहे, काय झाला आहे काय नाही आता ते आता नाही सांगू शकत मी. सांगू शकत नाही म्हणजे कारण तुम्हाला ते कळणारच नाही, कारण मलाच ते कळलं नाही आहे की नक्की प्रॉब्लेम काय झाला आहे. मीच खटपटते या सर्च करते हे ते ते ते, पण मी कुणाला विचारत बसत नाही की कशामुळं काय. आपण स्वतः ह्याच्यात उतरलं ना तर आपण स्वतःनं करायचं, ह्याला त्याला म्हणायचं नाही हे बघा ते बघा, कारण ऑलरेडी मी एक चुकी केली, तुम्ही करू नका. आपला ईमेल I D, आपला पासवर्ड दुसऱ्याला देऊ नका. आपल्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडला साऊंड वगैरे काही वाजून देऊ नका. ह्या लय मोठ्या चुकी असते त्या. आणि हे माझं ना तिसरा या गुगल ॲडसेन्स पिन म्हणते ना, माझा तिसरा पिन आला. इथं लिहिलं आहे पण बघू शकता, तुम्हाला उलटं दिसत असेल, हा माझा तिसरा पिन आहे. आणि हे मी घरी लिहिलं नाही, वरूनच तिसरं लिहून आले. पहिल्या ह्याला फर्स्ट म्हणून आलं, दुसऱ्या ह्याला सेकंड आणि हे तिसरं थर्ड. म्हणजे <laughs> तीन तीन यूट्यूब चॅनल मी काय म्हणतात मॉनिटाईज केले. मलाच वाटत नाही मी कसे केलेत. म्हणजे ना मला लवकर सक्सेस भेटले, खरं सांगते. का कसं काय क समजलं नाही मला. म्हणजे नॉर्मल ब्लॉग आहे, जसं आहे तसं मी टाकत असते ना, पण व्ह्यू छान येतात, वॉच टाईम पण बऱ्यापैकी भेटतो, तर होऊन जातं. जाऊ दे, देवाची साथ आहे मला, तर मी भेट नाही अजिबात. मोबाईल हाय तर हलतोय वाऱ्यानं. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटलं असेल की पहिलं चॅनल हॅक झालं, दुसरं कॉपीराईटमुळं उडलं, तर तुम्ही ह्या चुका करू नका, एवढंच सांगेन. आणि झालं असेल ना तरी पण त्या सु चुका सुधारा आणि दुसऱ्याची मदत घेण्यापेक्षा आपण स्वतः त्यात उतरा आणि आपल्याला तेव्हा समजेल की कुठून काय होतं आणि आपण काय केलं पाहिजे.
तर ब्लॉग लय मोठा होतो आहे, इथंच ब्लॉग मी थांबवते. काही तुम्हाला अजून काही प्रश्न असतील ना तर माझी इन्स्टा I D आहे ना, तिथे मला नक्की मेसेज करा. मी तुम्हाला तिथे सगळी काय काय माहिती असेल ना ते मी तिथे देईल. इथे सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही ऑलरेडी बघत नाही आहे ते व्हिडिओ. तर चला, वर्ष होईल आज माझ्या चॅनलला हॅक झालेला, दोन तीन दिवसांना वर्ष होणार आहे. तो माझ्या आयुष्यातला काळा दिवस होता. अक्षरशः मी पाडव्याला इतकी रडले होते ना, म्हणजे नवीन वर्ष आम्हाला ते बेकारच गेलं होतं, अजिबातच चांगलं गेलं नव्हतं. म्हणजे दुसरं चॅनल खोलून पण त्यात मला यश भेटलं नव्हतं, काहीच नाही चांगलं झालं त्या वर्षात, अख्ख्या वर्षात चांगलं नाही झालं. कारण पाडवा आपल्या नवीन वर्ष सुरू होतं, तिथूनच माझ्या आयुष्याची वाट लागल्या तर सुरू झाली होती, वाईट दिवस सुरू झालेले त्या दिवसापासून. तर ह्या पाडव्याला मी काय करेन ना करेन मला काय गॅरंटी नाही, कारण मला पाडवा हा आता आवडायचाच बंद झाला आहे. जाऊ द्या, पाडव्याला ब्लॉग टाकेलच मी, काय असेल काय नाही तर बघा. <laughs> बाय.